जय गोमाता, जय गोपाल, नमस्कार. आतापर्यंत तुम्हाला जे सगळे व्हिडिओ माझ्या चॅनलवर युट्यूबवर दिसले आहेत ते सगळे हिंदीमध्ये होते. त्यामुळे बऱ्याच माझ्या विद्यार्थ्यांचा आणि महाराष्ट्रीयन लोकांचा, मराठी लोकांचा मला फोन आला की सर प्लीज तुम्ही मराठीत सुद्धा व्हिडिओ बनवा, आम्हाला जरा हिंदी कळायला जरासं व्यवस्थित कळत नाही. त्यामुळे मी आज तुमच्यासमोर मराठीत प्रोडक्ट शिकवणार आहोत तुम्हाला. जे प्रोडक्ट मी आजपर्यंत हिंदीमध्ये सांगितले ते सगळे मी तुम्हाला आता मराठीत सांगणार आहोत. तर आजपर्यंत आपण जे हिंदीमध्ये प्रोडक्ट शिकलो आहोत त्यामध्ये गोनाईल, मच्छर अगरबत्ती, दंतमंजन लाल आणि काळं, केश तेल, अमृतधारा असे एक सात आठ प्रोडक्टचे व्हिडिओ मी आजपर्यंत त्यामध्ये हिंदीमध्ये बनवून चॅनलला टाकले होते. पण आज आपण आजपासून आपण जे प्रोडक्ट आपण हिंदीमध्ये शिकणार ते सगळे प्रोडक्ट जसेच्या तसे मी तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा सांगणार आहोत. म्हणजे मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषेमध्ये आता आपले प्रोडक्ट शिकवायला मी तुम्हाला सुरू करणार. तर ठरल्याप्रमाणे <coughs> माफ करा, तर ठरल्याप्रमाणे आज आपण पहिला जो प्रोडक्ट मी शिक तुम्हाला शिकवणार आहोत त्याचं नाव आहे गोनाईल. म्हणजे गाईचं गोमूत्र कडुलिंबाचा पाला वापरून जे आपण तयार करतो गोनाईल, म्हणजे फिनाईलचा एक प्रकार आहे, तर ते मी तुम्हाला शिकवणार आहोत. तर नेहमीप्रमाणे माझं नाव चक्रधर कदम. मला या क्षेत्रामध्ये गोपालनाच्या पंचगव्याच्या क्षेत्रामध्ये जवळपास वीस ते बावीस वर्षाचा अनुभव आहे आणि गेल्या पंधरा सोळा वर्षापासून मी प्रोडक्ट बनवतो आणि विकतो सुद्धा. तर मार्केटमध्ये या प्रोडक्टला खूप चांगली डिमांड आहे, म्हणजे रिपीट ऑर्डर फास्ट येतात कस्टमरचे. आणि माझे जे प्रोडक्ट आहे, ज्या फॉर्म्युल्याने मी माझे प्रोडक्ट बनवतो आणि मार्केटमध्ये विकतो ते सेम प्रोडक्ट कुठेही कमी जास्त न करता मी तुम्हाला ते या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्र महाराष्ट्रामधल्या गोपालकांना मी आता ते आजपासून मराठी शिकवणार आहोत. जे बरेच गोपालक असे आहेत जे गोपालक पंचगव्य शिक प्रशिक्षणाची फी भरू शकत नाही किंवा खूप जास्त फी असल्यामुळे ते शिकू शकत नाही, त्यांची इच्छा असून सुद्धा. म्हणून मी हे सगळे प्रोडक्ट सर्व गोपालकांना फ्रीमध्ये उपलब्ध करून देणार. आणि जर तुम्हाला हे प्रोडक्ट बनवताना कुठल्याही प्रकारची जर अडचण आली तर तुम्ही माझा नंबर आहे मोबाईल नंबर त्र्याण्णव शून्य त्र्याहत्तर नव्याण्णव दोनशे पंधरा, या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल सुद्धा करू शकता. जर तुम्हाला असं वाटलं की साहित्य मिळायला थोडासा प्रॉब्लेम झाला, पॅकेजिंग मटेरियल मिळायला तुम्हाला प्रॉब्लेम झाला, प्रिंटिंगमध्ये काही प्रॉब्लेम झाला किंवा तुम्हाला प्रोडक्टच्या कुठल्याही अडचणी असल्यास तुम्ही मला कॉल करू शकता, व्हॉट्सअपवर विचारू शकता. मी तुम्हाला शक्यतोवर जितकी जास्तीत जास्त मदत होईल तितकी मी तुम्हाला ती मदत करील. रॉ मटेरियल कुठं मिळणार हे पण मी तुम्हाला सांगणार, किंवा कुठं स्वस्त मिळणार, कुठून घ्यायला पाहिजे, त्याची क्वालिटी काय, म्हणजे कुठं म्हणजे कित चांगल्यात चांगली मदत प्रोडक्ट बनवण्यासाठी जी मदत तुम्हाला लागेल ती मी तुम्हाला करणार. ठीक आहे. तर आज आपण सगळ्यात पहिले जे प्रोडक्ट शिकणार आहोत त्याचं नाव आहे गोनाईल. मग आपण त्याला काय करायचं, जेव्हा आपण त्याला गोनाईल म्हणतो तर ते ऍक्टमध्ये येते. हा हा सगळ्यात मोठा विषय, एक छोटासा मी म्हणजे मोठा विषय आहे, लवकर संपवतो, जो हिंदी व्हिडिओमध्ये पण मी सांगायचं विसरलो. जर तुम्ही त्याला फिनाईल हा शब्द दिला तर ते ऍक्टमध्ये येते. म्हणजे फिनाईल जर शब्द तुम्ही त्या तुमच्या लेबलवर जर तुम्ही फिनाईल लिहिलं तर ते तुम्हाला त्याचं एक लायसन्स घ्यावं लागतं, बरोबर आहे. फिनाईल म्हणजे काय तर विषारी पदार्थ, विषारी वस्तू किंवा विषारी लिक्विड, तर हे तुम्हाला ऍक्टमध्ये असतं. म्हणून ते तुम्ही फिनाईल जरी बनवत असाल तर त्यावर फिनाईल लिहायचं नाही, त्यावर फ्लोअर क्लीनर लिहायचं. ठीक आहे. फ्लोअर क्लीनर जर तुम्ही लिहिलं, आता माझं काय नाव आहे, श्रीधरा फ्लोअर क्लीनर, ठीक आहे. मग त्याच्यात वेगवेगळे फ्लेवर आहे. तर तसं तुम्ही काय करा की तुम्ही फिनाईल न लिहिता फ्लोअर क्लीनर लिहा. ठीक आहे. जर तुम्ही फ्लोअर क्लीनर लिहिलं तर ते ऍक्टमध्ये येत नाही आणि कुठल्याही प्रकारचं तुम्हाला लायसन वगैरे घ्यायचं किंवा कुठं रजिस्टर करायची तुम्हाला आवश्यकता पडत नाही. चला तर आपण काय करूया, आपल्या प्रोडक्टकडे वळूया. तर गोनाईल बनवताना सगळ्यात पहिले जर तुम्हाला काय घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिले तुम्हाला बनवावं लागतं कडुलिंबाच्या पाल्याचा आणि गोमूत्राचा काढा बनवून घ्यावा लागतो. तर तो कसा बनवायचा, दहा लिटर शुद्ध देशी गाईचं गोमूत्र घ्यायचं आणि दोन किलो कडुलिंबाचा पाला घ्यायचा, पत्ती घ्यायची, दोन किलो कडुलिंबाची पत्ती, दहा किलो शुद्ध देशी गाईचं गोमूत्र. एक गोष्ट अजून मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर माझा व्हिडिओ बघताना तुम्हाला शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप याचा जर कुठं उल्लेख झाला तर शंभर टक्के ते फक्त ते फक्त आणि फक्त शुद्ध देशी गाईचंच आहे हेच समजून ते ऐकायचं. कारण की बऱ्याच लोकांना कळत नाही, मग ते कोणत्याही गाईचं जर्सी, एच एफचं वगैरे, म्हशीचं वगैरे काहीतरी शेण गोमूत्र घेऊन येतात आणि म्हणतात सर आम्ही याचा आणला. म्हणून माझ्या याच्यात येणाऱ्या पाचही वस्तूचा उल्लेख कुठे झाला तर ते फक्त आणि फक्त शुद्ध देशी गाईचं समजायचं. ठीक आहे. तर काय सांगितलं मी तुम्हाला, हा दहा लिटर गोमूत्र आणि दोन किलो कडुलिंबाचा पाला पत्ती हे उकळायला ठेवायचं आणि त्याला इतकं उकळायचं इतकं उकळायचं की ते दहा लिटर गोमूत्राचं आणि दोन किलो लिंबाचा पाला टाकलेलं जे गोमूत्र आहे ते फक्त तीन सव्वा तीन लिटर राहिलं पाहिजे. तीन लिटर आल्यानंतर गॅसवरून चुलीवरून ते उतरवून खाली ठेवायचं. थंड झाल्यावर त्याला जे लांबट भांडं आहे, लांबडं भांडं असं, त्या भांड्यामध्ये ते गाळून घ्यायचं वस्त्राने किंवा चांगल्या एखाद्या चाळणीने, दूध गाळायच्या चाळणीने किंवा वस्त्राने. पण भांडं असं जरा लांब पाहिजे. लांब याच्यासाठी पाहिजे की त्या काढ्यामध्ये जे कडुलिंबाचं आणि गोमूत्राचे जे क्षार आहे ते एकदम खाली बसले पाहिजे, ते आपल्या फिनाईल गोनाईलमध्ये यायला नको. आणि ते गाळल्यानंतर दोन एक म्हणजे चोवीस ते छत्तीस तास किंवा दोन दिवस तसंच ठेवायचं. आणि दोन दिवसानंतर काय करायचं, ते जास्त न हलवता अगदी वरच्या वरत ते गोमूत्राचा काढा पुन्हा एक वेळा गाळून घ्यायचा. त्यांना काय मिळणार तुम्हाला, एक ट्रान्सपरंट काढा मिळणार. जसा चहा असतो आपला काळा चहा तसा मिळणार, म्हणजे त्याच्यामध्ये काही सुद्धा ते घट्टपणा येणार नाही, म्हणजे असा कचरा येणार नाही, जे म्हणजे क्षार असतो ना तो येणार नाही, आणि तो क्षार खालीला खाली बसलेला असतो. तर ते तुम्ही जेव्हा ते गाळणार तर त्याचं एक दोन सव्वा दोन अडीच लिटर अडीच लिटर तुम्हाला मिळणार, तेवढा एक लिटर खाली गाळ असतो. तर आता तुमचा नीम गो नीम आणि गोमूत्राचा काढा तयार आहे. ठीक आहे. आता तुम्हाला काय आणायचं आहे, तर आता तुम्हाला आणायचं आहे दहा लिटर पाईन ऑइल. दहा लिटर पाईन ऑइल आणायचं आहे. तुम्हाला कोणत्याही केमिकलच्या दुकानात, म्हणजे जिथं इंडस्ट्रियल केमिकल असते किंवा सायंटिफिक एम्पोरियम वगैरे असते, तिथं तुम्हाला पाईन ऑइल सहज मिळून जाणार. तर तुम्हाला दहा लिटर पाईन ऑइल आणायचं आहे, एक लिटर इमल्सिफायर आणायचं आहे आणि दोन लिटर एस एल एस आणायचं आहे. पुन्हा एकदा ऐकून घ्या, दहा लिटर पाईन ऑइल घ्यायचं आहे, एक लिटर इमल्स एक किलो इमल्सिफायर घ्यायचा आहे, सॉरी इमल्सिफायर एक किलोमध्ये मिळतं, एक किलो इमल्सिफायर घ्यायचा आहे आणि दोन लिट दोन किलो एस एल एस घ्यायचं आहे. आणि हे घरी आणल्यानंतर एक वीस लिटरची जे प्लास्टिकची बा बाल्टी असते, बकेट असते, त्या बाल्टीमध्ये आता मी जे तुम्हाला प्रोसेस सांगणार आहोत स्टेप बाय स्टेप, ती स्टेप तशीच असली पाहिजे. मी जर तुम्हाला सांगणार की पहिल्या नंबरवर तुम्हाला हे घालायचं आहे, दुसऱ्या नंबर हे टाकायचं आहे, तिसऱ्या नंबर हे टाकायचं आहे, त्याच प्रोसेसनं तुम्हाला ते टाकायचं आहे. असं नाही व्हायला पाहिजे की मी पहिल्या नंबरवर काही सांगणार आणि तिसऱ्या नंबरवर काही काही सांगणार, तुम्ही पहिल्याचं तिसरं आणि तिसऱ्याचं पहिलं करणार. ही आवश्यक लक्ष देऊन तुम्ही गोष्ट ऐका. जर ही गोष्ट जर तुम्ही ऐकली नाही आणि जर चुकीनं जर समजा ते कमी जास्त झालं, त्याचा क्रम चुकला, तर तुमचं गोनाईल बनणार नाही. तर ठीक आहे, सगळ्यात पहिले वीस लिटरची बाल्टी घेतली प्लास्टिकची. तुम्ही आणलेलं जे दहा लिटर पाईन ऑइल आहे ते पाईन ऑइल त्या बकेटमध्ये ओतायचं, पूर्णच्या पूर्ण दहा लिटर ओतायचं. दहा लिटर पाईन ऑइल ओतल्यानंतर तुमच्यापाशी जे इमल्सिफायर आहे, जे एक लिटर इमल्सिफायर आहे, त्याची अगदी बारीक धार, म्हणजे खूप बारीक धार, ती बारीक धार इतकी वाचली पाहिजे की ते एक लिटर इमल्सिफायर होताला तुम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं एवढा वेळ लागला पाहिजे त्या दहा लिटर पाईन ऑइलमध्ये. आणि त्या बकेटमध्ये जेव्हा तुम्ही इमल्सिफायर ओतणार हळूहळू, तर ते एखाद्या काठीने किंवा चमच्याने वगैरे ते पाईन ऑइल ढवळत राहायचं गोल, असं गोल गोल. स्टरर असलं तुमच्याकडे तर उत्तमच. स्टरर असलं, स्टरर लावून दिली, स्टरर मशीन, ते स्टरिंग करत राहता आणि तुम्ही इमल्सिफायरची बारीक धार सोडत राहता. पण सुरुवातीलाच तुम्ही तीन चार पाच हजार रुपयाचं स्टरर आणण्यापेक्षा सरळ सरळ एका स्टीलच्या चमच्यानं वगैरे असं कंटिन्यू जर फिरवत असले पंधरा मिनिट, पंधरा ते वीस मिनिट आणि इमल्सिफायरची बारीक धार जर सोडली तर ते व्यवस्थित मिक्स होते. आता इमल्सिफायर ची इमल्सिफायर पंधरा वीस मिनिटांना पूर्ण संपल्यानंतर जे एस एल एस तुम्ही दोन किलो आणलं आहे ते एस एल एस सुद्धा त्यामध्ये हळू सोडायचं. ते एस एल एस संपायला सुद्धा एक पंधरा ते वीस मिनिट लागलं पाहिजे. आणि पूर्ण पंधरा वीस मिनिट इमल्सिफायर आणि पंधरा वीस मिनिट एस एल एस हे दोन्ही मिक्स झाल्यानंतर पूर्ण दोन्ही याला एक चाळीस मिनिट लागले, पुन्हा एक वीस मिनिट तुम्हाला हाताने ढवळायचंच आहे. ते स्टरर असलं तर अर्ध्या तासात ही सगळी प्रोसेस कंप्लीट होते, पण हाताला तेवढी स्पीड नसते, त्याच्यामुळे तुम्हाला एक तास हे सगळी प्रोसेस करायचं आहे. इमल्सिफायर आणि एस एल एस टाकल्यानंतर सुद्धा तुम्हाला ते ढवळतच राहायचं आहे वीस मिनिट. आता काय होणार, इमल्सिफाय पाईन ऑइल जे एकदम पाण्यासारखं पातळ असतं, इमल्सिफायर आणि एस एल एस टाकल्यामुळे ते बरंचसं घट्ट झालेलं असतं, खूप घट्ट होतं ते. आणि तसं एक तास फिरवल्यानंतर, फिरवत राहिल्यानंतर फिरवत राहिल्यानंतर ते चांगलं घट्ट होणार. ते घट्ट झालेलं सोल्युशन त्याला आपण पाईन ऑइल सोल्युशन म्हणतो. ठीक आहे. ते पाईन ऑइल सोल्युशन काय करायचं आहे तुम्हाला, दोनशे लिटरचा जो बॅरल आहे, एक प्लास्टिकचा जो दोनशे लिटरचा बॅरल आहे त्यामध्ये ते पाईन ऑइल सोल्युशन जे तुम्ही तयार केलं आहे ते सोल्युशन तुम्हाला त्या दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये टाकायचं आहे पूर्ण. ठीक आहे. दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये तुम्ही सोल्युशन टाकल्यानंतर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे डिस्टिल वॉटर भेटतं किंवा डिस्टिलेशन केलेलं जे वॉटर भेटतं ते भेटलं तर उत्तम, नाही तर तुम्ही आरओचं जर चांगल्या क्वालिटीचा जर आरओ असेल त्याचं सुद्धा तुम्ही शंभर लिटर पाणी तुम्हाला हवं, जवळपास ऐंशी नव्वद लिटर जवळपास पाणी तुम्हाला हवं शुद्ध आरओचं. तर ते इम पाईन ऑइल सोल्युशन तुम्ही बॅरेलमध्ये टाकलं. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्टिल वॉटर घ्यायचं आहे किंवा आरओचं पाणी घ्यायचं आहे. इंडस्ट्रियल डिस्टिल वॉटर तुम्हाला भेटतं, तुम्ही मला कॉल करा याच्यासाठी, नाहीतर मग आरओचं शंभर लिटर शुद्ध पाणी, नव्वद लिटर शुद्ध पाणी घ्यायचं आणि तुम्ही जे पाईन ऑइल सोल्युशन त्या दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये टाकलं तर त्यामधलं पहिले दहा लिटर पाणी त्याच्यात टाकायचं आणि ढवळायला सुरुवात करायची हळूहळू हळूहळू. ते पाच पाच लिटर पाणी त्यात ओतत राहायचं आणि ढवळत राहायचं, ओतत राहायचं, ढवळत राहायचं. त्याला पण एक दहा पंधरा मिनिट तुम्ही व्यवस्थित द्या, म्हणजे पाच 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 लिटर पाणी टाकायचं, दोन चार मिनिट ढवळत राहायचं. पूर्ण पाणी टाकल्यानंतर तुमचं गोनाईल तयार होणार, बरोबर आहे. आता काय करायचं, जो तुम्ही काढा बनवून ठेवला आहे गोमूत्राचा काढा, अडीच लिटर, सव्वा दोन अडीच लिटर तो शिल्लक राहणार, तो काढा सुद्धा यामध्ये ओतायचा आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. ते मिक्स केलं की तुमचं गोनाईल शंभर टक्के तयार झालं. आता याला काय करायचं, जितक्या लवकर होऊ शकेल तितक्या लवकर एक एक लिटरच्या, पाच पाच लिटरच्या, एक लिटर, दोन लिटर, पाच लिटरच्या कॅन किंवा बॉटल भरून बॉटल भरून टाकायचे.
तुम्हाला बॉटल एम I D सीमध्ये तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी एम I D सीमध्ये मिळणार किंवा तिथं प्लास्टिकचे जे काही विक्री करणारे जे दुकान आहे प्लास्टिकचे बॉटल वगैरे तिथं तुम्हाला मिळणार. एक पाच ते सात रुपयाच्या दरम्यान तुम्हाला एक एक लिटरची बॉटल मिळते. दोन लिटर आणि पाच लिटरचा रेट तेवढा मला तिथचा माहीत नाही, पण एक लिटरची बॉटल त्या रेटमध्ये मिळत असते सात रुपयापर्यंत वगैरे, झाकणासोबत, टोपणासोबत. तर तुम्ही जे गोनाईल बनवलं हे आता यामध्ये काय सांगायचं राहिलं, यामध्ये एक मुख्य टीप ही सांगायची राहिली की जे आपण इमल्सिफायर टाकतो ते याच्यासाठी हळूहळू टाकावं लागते की पाईन ऑइल जो आहे हा ऑइल बेस आहे आणि एस एल एस जे आहे वॉटर बेस आहे आणि शेवटी आपण त्याला पाण्यात मिक्स करतो त्या तेलाला. मग ते मिक्स होण्यासाठी काय व्हायचे, इमल्सिफायर मिक्सिंगचं काम करते, त्याच्यामुळे इमल्सिफायर आपल्याला त्यामध्ये टाकावं लागते. तर अशा प्रकारे तुमचं गोनाईल तयार झालं. याला बाजारमध्ये खूप चांगली डिमांड आहे, कारण की बाजारामध्ये मिळणारं किंवा मार्केटमध्ये उपलब्ध असणारं जे ही फिनाईल आहे ते खूपच विषाक्त आहे. म्हणजे त्याच्यावर लिहिलं असतं it's a poison, पॉयझनच लिहिलं असतं त्याच्यावर. तर ते लहान मुलं वगैरे त्याला हात लावू शकत नाही किंवा ते खूपच पॉयझन. आपलं गोनाईल पॉयझनच नसतं, आपण जे बनवतो ते पॉयझनच तेवढं नसतं, म्हणजे नसतंच आपलं पॉयझनच. त्याच्यामुळे आपल्या गोनाईलनं वॉटर पोल्युशन होत नाही, एअर पोल्युशन होत नाही आणि सॉईल पोल्युशन होत नाही. आणि याला मार्केटमध्ये आता तुम्ही याला कुठं हॉस्पिटलमध्ये विकू शकता, हॉस्टेलमध्ये जाऊ शकता, कॉलेजेसमध्ये जाऊ शकता, त्याच्यानंतर मोठमोठ्या ज्या सोसायटी आहेत तिथं जाऊ शकता. आम्ही जेव्हा सुरुवातीला आमच्या टीम म्हणजे आम्ही माझ्या गोशाळेने जेव्हा मी गोनाईल बनवलं होतं तेव्हा सुरुवातीला आम्ही सगळ्यात पहिले बनवलं होतं तेरा पंधरा लिटर मी गोनाईल बनवलं होतं सुरुवातीला जेव्हा बनवलं होतं. आज मला वर्षाला एक पंधरा हजार पंधरा ते वीस हजार लिटर गोनाईल लागते किंवा त्यापेक्षा जास्त, ते दिवाळीच्या महिन्यात जरा जास्त जात आहे. तर सांगा हे सांगायचं तात्पर्य तुम्हाला यासाठी की सुरुवात तुम्ही पंधरा लिटर पासून करा, पण तुम्ही पंधरा हजार लिटरवर कसे पोहोचता याला खूप महत्व आहे. आणि कोणताही व्यवसाय सुरू करताना कमीत कमी त्या व्यवसायाला तीन वर्ष तुम्हाला द्यायलाच पाहिजे. तर याला खूप चांगले रिझल्ट आहे. या प्रोडक्टबद्दल जर तुम्हाला काही अजून माहिती हवी असेल तर तुम्ही मला कॉल करा. जय गोमाता, जय गोपाल. हा, आणि अजून एक विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय गोमाता, जय गोपाल.